कल्याण पश्चिमेतील धाकटे शहाड गावातील महिलांना पाण्यासाठी रात्री चार वाजता रांगेत उभे राहण्याची वेळ आली आहे. केवळ एक तास येणारे पाणी अपुरे पडत असल्याने दिवसभर महिलांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. झोपेच्या अभावामुळे महिलांचे आरोग्य बिघडत असून थकवा आणि इतर शारीरिक त्रास जाणवत आहेत. महानगरपालिकेच्या विरोधात संतप्त महिलांनी गावाच्या वेशीवर आंदोलन सुरू केले असून लवकर तोडगा न निघाल्यास उग्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत धाकटे शहाड गावात गेल्या वर्षभरापासून तीव्र पाणी टंचाई सुरू आहे. या गावात तीन हजारहून अधिक रहिवासी राहतात, ज्यात नोकरदार वर्ग मोठ्या प्रमाणात आहेत. मात्र रात्री तीन ते चार या दरम्यान केवळ एक तास येणारे पाणी अपुरे पडत असल्याने महिलांना संपूर्ण रात्र जागून पाणी भरावे लागत आहे. यामुळे अनेक महिला थकवा, झोपेच्या अभावामुळे होणारे आजार, डोकंदुखी आणि इतर आरोग्य समस्यांना सामोरे जात आहेत. काही महिला डोक्यावर हंडे, कडेवर घागरी घेऊन पाण्यासाठी वणवण करताना दिसत आहेत. गेल्या वर्षभरात नागरिकांनी महानगरपालिकेकडे अनेक वेळा तक्रारी केल्या, मोर्चे काढले, मात्र कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. अखेर संतप्त गावकऱ्यांनी गावाच्या वेशीवर शांततेत निषेध करत पालिकेच्या विरोधात आंदोलन केले. त्यांनी जर लवकरच पाणीटंचाईचा प्रश्न सुटला नाही तर मोठ्या प्रमाणावर उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
आहे अ, वडवलीमध्ये साहेबांना प सगळ्या साहेबांना पण रिक्वेस्ट करून झालेला आहे आमचा, पण काही रिप्लाय कोणाचाच नाही. तो सांगतो मी येतो, आज भेटतो, उद्या भेट. आज अ, शनिवारी गेलेलो काय आम्ही शुक्रवारी, तो आम्ही सोमवारी भेटतो बोलतोय. ना काही साहेबांचा पण आता नाही का पत्ता नाही कोणचा.
सुना मोहनकर.
अं, काय नेमकं तुमच्या गावामध्ये किती लोकवस्ती आणि काय नेमकं त्रास आहे?
आमच्या गावामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे. पहाटे तीन वाजता पाणी येतो, चार वाजता जातो. प्रेशरही कमी असतं. सकाळी तेवढ्या पहाटे उठायला लागतं. सर्व्हिसवाले लोक आहेत, महिला आहेत, खूप त्रास होतो त्यांना.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.